जेव्हा आकाशात विमानं झेपावतात, तेव्हा खाली जमिनीवर असंख्य स्वप्न ही उंच उडण्यासाठी धडपडत असतात. पण काही स्वप्न अशी असतात जी फक्त उडतच नाहीत, तर आकाशालाही मागे टाकतात. असंच एक स्वप्न आहे विंग कमांडर व्योमिका सिंग यांचं. ही कहाणी आहे एका मुलीची, जिने फक्त स्वप्न पाहिलं नाही, तर ते खरं करून दाखवलं. तिच्या हिमतीने, जिद्दीने आणि आत्मविश्वासाने ती आज भारतीय हवाई दलाचा अभिमान बनली आहे. पण ही गोष्ट इथेच थांबत नाही. तिच्या बालपणापासून ते आकाशात झेपावण्यापर्यंतचा प्रवास आहे, जो प्रत्येकाला प्रेरणा देणारा आहे. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. व्योमिका यांचे वडील आर एस निम आणि आई करुणा सिंग यांना त्यांच्या मुलीचा अभिमान आहे आणि का असणार नाही? व्योमिका लहानपणापासूनच वेगळ्या होत्या. शाळेत नेहमी अव्वल, खेळात अव्वल, वादविवादात अव्वल, सगळ्या क्षेत्रात त्या पुढे होत्या. त्यांच्या पालकांनी सांगितलं, व्योमिका कधीच सामान्य मुलांसारखी वागली नाही. एकदा तर त्यांनी एका स्पर्धेत भाग घेतला आणि तब्बल वीस हजार आठशे रुपयांचं बक्षीस जिंकलं. पण त्यांचा हा प्रवास फक्त यशाचाच नव्हता, तर समाजाच्या रूढींना आव्हान देण्याचा होता. एकदा पायऱ्या चढताना व्योमिका शिट्टी वाजवत होत्या. त्यांच्या आईने टोकलं, मुलींनी असं करू नये. पण व्योमिकांचं उत्तर होतं, मुलगी आणि मुलगा हा फरक कशाला, मुली ही सगळं करू शकतात. हा आत्मविश्वास, ही जिद्द तिच्या यशाची गुरुकिल्ली बनली. दहावीत असतानाच त्यांनी पायलट होण्याचं स्वप्न पाहिलं, पण ते आईपासून लपवून ठेवलं. त्यांनी वडिलांना सांगितलं, डॅडी, मम्मीला सांगू नका, ती मला जाऊ देणार नाही. पण जेव्हा त्यांनी हवाई दलाच्या सर्व परीक्षा पास केल्या आणि निवड झाली, तेव्हा पहिली बातमी त्यांनी आईलाच सांगितली. आईला सुरुवातीला विश्वासच बसला नाही, पण नंतर तिच्या डोळ्यात आनंदाश्रू तरळले. व्योमिका यांच्या आई म्हणाल्या, ही बातमी ऐकून आम्हाला धक्काच बसला. सगळं इतकं अचानक घडलं. पण व्योमिका यांनी फक्त स्वतःचं स्वप्न पूर्ण केलं नाही, तर इतर मुलींसाठीही एक प्रेरणा ठरल्या. त्यांचा संदेश स्पष्ट आहे, मुली कोणाही पेक्षा कमी नाही. प्रत्येक अडचणींना सामोरं जाऊन त्यांनी दाखवून दिलं की मेहनत आणि आत्मविश्वास असेल तर कोणतंही आकाश गाठता येतं. त्यांच्या पालकांचा पाठिंबा हा त्यांच्या यशाचा मोठा आधार होता. प्रत्येक पावलावर त्यांना साथ मिळाली आणि त्यांनी त्या साथेचं सोनं केलं. व्योमिका सिंग आज फक्त भारतीय हवाई दलाची शान नाही, तर त्या प्रत्येक मुलींसाठी प्रेरणास्थान आहेत, ज्या स्वप्न पाहतात आणि ती पूर्ण करण्यासाठी लढतात. तिच्या आईच्या शब्दात, मुली कोणापेक्षाही कमी नाहीत. व्योमिकाने हा संदेश तिच्या कृतीतून आणि यशातून सिद्ध केला आहे. तिच्या पालकांचा पाठिंबा आणि तिची मेहनत यांनी तिला आज या उंचीवर नेऊन ठेवलं आहे. विंग कमांडर व्योमिका सिंग यांची कहाणी म्हणजे एका सक्षम, संघर्षशील आणि स्वप्नांना जिद्दीने प्रत्यक्षात आणणाऱ्या महिलेची गाथा आहे. ती सांगते की जर मनात जिद्द असेल आणि स्वप्नांना पंख मिळाले तर आकाशही मर्यादा राहत नाही. प्रत्येक अडथळ्याला मागे टाकून तिने दाखवून दिलं की मुलींची स्वप्न ही आकाशा एवढी मोठी असतात.
तर मग तुम्ही कशाची वाट पाहताय? व्योमिका सारखं स्वप्न पहा, मेहनत करा आणि आकाशाला गवसणी घाला. व्योमिका सिंग यांच्या यशोगाथेने तुम्हाला काय प्रेरणा मिळाली आणि तुमच्या स्वप्नांचा पाठलाग तुम्ही कसा करताय? कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.